नियम नंबर एक, कोणतेही नाते घट्ट टिकवून ठेवायचे असेल तर भेटून बोलणं खूप महत्त्वाचं असतं. दुरून ऑनलाईन बोलण्याने जास्त गैरसमज वाढतात. त्यासाठी नेहमी लक्षात ठेवा, वेळ भेटला तर भेटून बोला, भावना समजेल. नियम नंबर दोन, आयुष्यात कधीही पर्याय म्हणून उपस्थिती राहू नका. लोकांची गरज बना, लोक तुमच्या मागे धावतील. नियम नंबर तीन, पक्ष्यांना जसं पिंजऱ्याच्या बाहेर उंच उडायला आवडतं तसंच आपल्या आयुष्यातील लोकांनासुद्धा आजाद करून टाकायचं आणि मग तुम्हाला उंच उडायला सोपे जाईल. नियम नंबर चार, धारदार शब्दाने मनात झालेली जखम ही कोणत्या मलम किंवा पट्टीने कमी होत नाही, तर त्याला आपल्या माणसाची साथ आणि आधाराची गरज असते. नियम नंबर पाच, जबरदस्तीने आपल्या आयुष्यात कोणाला आणू नका, कारण वेळ योग्य वेळ ही त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात आणतात. नियम नंबर सात, ज्याच्यामध्ये सर्वात जास्त जीव अडकून बसतो तो शेवटी आपल्या आयुष्यातून कायमचं दूर निघून जात असतो. नियम नंबर सात, जशी जुन्या वस्तूंची आपल्या घरात किंमत नसते व कमी होते, तशीच प्रत्येक माणसाची किंमत आपल्या आयुष्यात कमी होत असते. नियम नंबर आठ, कष्ट करत असताना माणसाचं शरीर थकत थकतंच, पण त्याचबरोबर डोक्यात चालत असलेल्या विचारांनी सुद्धा माणसाचं मन थकत असतं. चला तर मग हे आठ नियम तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.